शेतकऱ्यांनी आपल्या शेतीच्या कामांचा योग्य नियोजन करावे. या 4 दिवसांतील पावसाचा अंदाज लक्षात घेऊन शेतकऱ्यांनी सतर्क राहावे आणि आवश्यक ती खबरदारी घ्यावी. शेतकऱ्यांसाठी हवामानाचा विशेष इशारा, पंजाबराव डक यांचा अंदाज. विशेषतः आजपासून 24 ऑगस्टपासून ते 28 ऑगस्टपर्यंत कोकण, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, नगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, संभाजीनगर, अकोला, बुलढाणा आणि अमरावती या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. पीक काढणीसाठी काळजी घ्यावी. डख यांच्या म्हणण्यानुसार शेतकऱ्यांनी त्यांच्या पिकांची काढणी करण्यासाठी विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. उडदाचे पीक लातूर जिल्ह्यात काढायला आले आहे आणि लगेचच 2-3 दिवसांत लातूर जिल्ह्यात जोरदार पाऊस पडणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपली पिके काढण्यास तयार राहावे आणि हवामानाचा अंदाज लक्षात घेऊन त्यांच्या कामांचे नियोजन करावे. पावसाचा जोरदार अंदाज. डख यांनी सांगितले की या कालावधीत पूर्वेकडून पाऊस येणार असल्याने बीड, लातूर, उस्मानाबाद, सातारा, सांगली, जत आणि नगर जिल्ह्यांमध्ये चांगला पाऊस पडणार आहे. हे सर्व तळे भरण्याची शक्यता आहे आणि मांजरा धरण देखील भरले जाईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी त्यांच्या क्षेत्रातील पाण्याच्या व्यवस्थापनावर लक्ष ठेवावे. सावधगिरीचे उपाय. डख यांनी शेतकऱ्यांना सुचवले की पूर परिस्थितीत पुलावरून ओलांडणे टाळावे. वातावरण अचानक बदलू शकते, त्यामुळे हवामानाच्या अंदाजानुसार आपली तयारी ठेवावी. शेतकरी सतत हवामान अपडेट्स तपासून निर्णय घेतील याची खात्री करावी. शेवटचा इशारा. डख यांनी इशारा दिला आहे की कोकण, मुंबई, पुणे आणि आसपासच्या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी त्यांच्या सुरक्षेसाठी योग्य ती खबरदारी घ्यावी. पुलावर पाणी आल्याच्या नंतर पुलाच्या फरशी ओलांडू नये असेही त्यांनी ठामपणे सांगितले आहे. डख यांचा हा हवामान अंदाज शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्यांनी या काळात योग्य ती खबरदारी घेणे आवश्यक आहे.